सातारा जिल्ह्यातील वाईजवळ पसरणे नावाचे खेडेगाव आहे. तेथील शिर्के नावाचा एक बालक लहानपणी शेळ्या मेंढ्या चारायला डोंगरात जात असे. खूप कष्ट करून त्याने शिक्षण घेतले. पुढे तरुणपणी पुण्याला येऊन त्याने इंजिनिअरिंग कॉलेजात प्रवेश मिळवला. पण खर्च भागवायला त्याच्याकडे द्रव्यच नव्हते. त्याने सदाशिव पेठेतील ट्रेनिंग कॉलेजच्या भोजनगृहात वाढपी म्हणून नोकरी मिळवली व आपली इंजिनिअरिंगची पदवी मिळवली. नंतर नोकरी न करता स्वतंत्र व्यवसाय करण्याचे ठरवून आज या बी. जी. शिर्के नावाच्या इंजिनियरांना पद्मश्रीची पदवी मिळाली आहे आणि ते 9 लिमिटेड कंपन्यांचे मालक आहेत. शेळ्या चारणाऱ्या माणसाने सर्व संधी स्वतःच मिळवल्या आहेत. शोधा म्हणजे सापडेल. सो फ्रेंड्स, संधी आपल्याकडे चालत येईल म्हणून तो वाट बघत बसला नाही. जी संधी त्याला हवी होती ती त्याने स्वतः निर्माण केली. ही स्टोरी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.